वाळूज परिसरातील एस क्लब जवळ रात्रीच्या सुमारास खताची वाहतूक करणाऱ्या एका ट्रक चालकाला अडवून मारहाण करत ट्रक लुटणाऱ्या पाच आरोपीसह एक विधी संघर्ष बालकास वाळूज एम आय डी सी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे आरोपीकडून ट्रक खताच्या गोन्या आणि गुन्ह्यात वापरण्यात आलेले वाहन असा एकूण पंधरा लाख बहात्तर हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांनी दिली आहे काल एक मालवाहू ट्रक आपला माल भरून सिल्लोडकडे जात असताना ओ एस एस चौक एम आय डी सी वाडूस पोलीसच्या हद्दीमध्ये सिग्नलवर स्पीड कमी झाली रात्री जवळपास दीड ते दोनच्या दरम्यान आणि कारमध्ये आलेले तसेच एक मोटरसायकल आलेले असे सहा जणांनी ती गाडी अडवली गाडी अडवून ते ट्रक ड्रायव्हर ट्रेनर यांना जबर मारहाण केली त्याच्याकडचे पैसे हिसकावून घेतले आणि त्याचा ट्रक हिसकावून एक जवळपास पाच सहा किलोमीटर लांब घेऊन गेले त्या ट्रकचे टायर फुटल्यामुळे ट्रक तिथे सोडावा लागला त्यानुसार काल गुन्हा दाखल झाला आहे दरोड्याचा आणि त्यातील पाच आरोपी आणि एक एन आईल असे सहा आरोपी आमच्या ताब्यात आहेत सदरचा सुद्धा जप्त केलेला आहे लोकनायक न्यूज